पुलवामा येथे झालेल्या हल्ल्यामध्ये 40 भारतीय जवान शहीद झाले होते. याचं प्रत्युत्तर म्हणून भारताने जोरदार हमला करत पाकिस्तानातील आतंकवाद्यांची बेस कॅम्प्स उद्ध्वस्त केले. यामध्ये 200 ते 300 आतंकवाद्यांचा खात्मा झाल्याचं कळतंय. यानंतर संपूर्ण भारतामध्ये जल्लोषाचं वातावरण तयार झालं असून शहीद जवान संजय राजपूत यांचे मलकापूर शहरात सुद्धा अनेक ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करून या भारताच्या कार्यवाहीवर जल्लोष केलाय. पुलवामा दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतल्याचे वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर आता यावर प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. भारतीय वायुसेनेचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. मात्र पुलवामा हल्ल्यात हौतात्म्य आलेल्या संजय सिंह राजपूत यांचे कुटुंबियांनी विशेष त्यांच्या मुलाने आज संजय राजपूत यांच्या तेरवीच्या दिवशी भारताने पाकिस्तानवर हल्ला केल्याने आज त्यांना खरी शांती मिळाली आहे. तसेच मीही मोठा होऊन आर्मीत जाईल आणि दहशतवादींचा खात्मा करेल अशी प्रतिक्रिया दिली.
पापा पर गर्व है कि वो देश के लिए शहीद हो गए और आज जो भारतीयों ने पाकिस्तान को मार गिराया, उससे मेरे पापा की आत्मा को शांति मिली। इससे मुझे बहुत खुशी हुई।
हमारे इस हवाई सेना ने उन पर जैश के मुख्यालय पर हमला करके वहाँ पर ये साबित कर दिया कि अब ईंट का जवाब पत्थर से देंगे। और इसी प्रकार से अगर कोई भी हमारे देश के ऊपर आंख उठाकर देखता है तो अब हमारी सेना, हमारे देश के प्रधानमंत्री और ऐसे कभी उसको माफ़ नहीं करेंगे।
माझ्या भावाचं बलिदान गेलं आहे, जे शहीद झाले 14 तारखेला, त्यांच्या आज आत्म्याला शांती भेटली आहे. आणि असेच हल्ले करावे भारताने आणि पाकिस्तानची पुन्हा हिंमत होऊ नये भारताच्याकडे बघण्याची आणि जवानांकडे बघण्याची. आणि प्रत्येक माता आपला एक मुलगा आर्मीमध्ये देईल, देशासाठी 1000 मुलंसुद्धा देऊ शकते एक आई, एक वीर माता. कारण देशासाठी आम्ही काही करू, देश आमचा सर्वस्व आहे आणि देशाच्या संरक्षणासाठी आम्ही आमचे हजार मुलंसुद्धा बलिदान देणार. आणि पाकिस्तानच काय, चीनसुद्धा, कोणताही आजूबाजूचा देश असेल भारताच्या शेजारी, त्यांची हिंमत झाली पाहिजे नाही भारताकडे बघण्याची.
मी भारतीय सैन्याचं आज केलेल्या कारवाईचं समर्थन करतो, त्यांचं अभिनंदन करतो, अनुमोदना करतो आणि आपल्या भारतीय लष्कराला एक आवाहन करतो की भविष्यात आपल्या भारतीय सैनिकांवर किंवा आपल्या नागरिकांवर कोणी काही भ्याड हल्ला केल्यास, आपला एक जवान किंवा एक नागरिक मारल्यास इस्रायल देशाचा आदर्श घेऊन जो कोणी आपल्यावर हल्ला करेल त्या एकाच्या मोबदल्यात त्याचे 100 लोक मेले पाहिजे आणि त्या लोकांचं जे बलिदान जाते त्यांना श्रद्धांजली दिली पाहिजे, असं बोलून मी आमच्या भारतीय सैन्याचं समर्थन करतो.
पुलवामा येथे जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून भारताचे 14 जवान शहीद केले होते, त्याचं फार दुःख झालेलं होतं. आज त्यांच्या तेरवीचा कार्यक्रम आणि त्या तेरवीच्या कार्यक्रमावर आमचे प्रधानमंत्री यांनी सकाळीच 3:15 वाजेला एअर अटॅक करून जो हमला केला आणि जे 400 टेररिस्ट त्यांनी तिथे मारले, आज ती खरी श्रद्धांजली आमच्या जवानांना मिळाली आहे.
निश्चित एक चांगलं पाऊल भारताने उचललेलं आहे. शहीदांच्या बलिदानाचा बदला घेऊन आणि घेतानाच आतंकवादी शक्तींचा जे ठिकाणं होते त्याच्यावर हल्ला करून 300 आतंकवादी नष्ट केले, म्हणजे अशा पुढच्या 300 घटनांची पुनरावृत्ती टाळल्या गेली असं मला वाटते. आणि निश्चितच अशा प्रकारच्या प्रवृत्तींचा नाश केल्यामुळे पुढे जगात शांतता आणण्यासाठी एक चांगलं पाऊल आहे असं मी म्हणेन.
Vijaykumar Verma, 7 Star News, Malkapur.